आजकाल चायनीज खाण्याचं माणसांची आवड दिवसेंदिवस वाढत निघालेली आहे आणि या चायनीज खाद्यप्रकारांमध्ये प्रामुख्याने दोनच कोर्सेस प्रमुख असतात, एक नूडल्स आणि दुसरा राईस. त्यामधला आपण आज शेजवान नूडल्स हा प्रकार करणार आहोत. आता शेजवान नूडल्स म्हटलं की शेजवान सॉस लागतो आणि हा शेजवान सॉस कसा करायचा अनेकांना माहित नसतो. ही आपली समस्या आपण आज सोडवणार आहोत. आज आपण शेजवान सॉसची रेसिपी आणि शेजवान नूडल्सची रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग बघूया आपली ही आजची शेजवान नूडल्सची रेसिपी. ही रेसिपी करून बघितली तर तुम्हाला नक्की आवडेलच. आणि आवडलं तर काय करायचं आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची. चला तर मग बघूया आजची, आजची आपली शेजवान नूडल्सची रेसिपी. आता आपण पहिल्यांदा शेजवान सॉस करून घेऊया. शेजवान सॉस करण्यासाठी मी इथं बारा बेडगी मिरच्या, तुमच्याकडे बेडगी नसतील तर काश्मीरी मिरची जरी घेतली चालेल, कलरच्या मिरच्या घ्यायच्या, जास्त तिखटाच्या मिरच्या घ्यायच्या नाहीत. बारा मिरच्या गरम पाण्यामध्ये घालून वीस मिनटं ठेवलेल्या होत्या आणि त्या वीस मिनिटानंतर मऊ झालेल्या आहेत. त्या आपण या पद्धतीनं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. त्याच्यामध्येच लसूण घालून घ्यायचा आहे, बारीक चिरलेला लसूण दोन चमचे बारीक चिरलेला लसूण घ्यायचा आहे, एक चमचा आलं घ्यायचं आहे बारीक चिरलेलं, कोथिंबीरीचे देठ आहेत, कोथिंबीरीचे देठ साधारण एक चमचा घात घातलेले आहेत आणि हे सगळं आपण मिक्सर भरून अगदी बारीक वाटून घेणार आहोत. वाटण आता तयार झालेलं आहे. या पद्धतीनं अगदी बारीक वाटून घ्या आणि ह्याचा वापर आपण आपला शेजवान सॉस करण्यासाठी करणार आहोत. शेजवान सॉस करायला सुरुवात करू. त्यासाठी साधारण चार मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मिरचीची जी पेस्ट करून घेतलेली आहे, मिरची, आलं, लसूण या सगळ्या गोष्टींची जी पेस्ट करून घेतलेली ती सगळी या तेलामध्ये घालून घेऊ. ही मिरचीची पेस्ट जी आहे ही व्यवस्थित या तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे. हे पूर्ण तेल त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. मिक्स झालेलं आहे आता. आता याच्यामध्ये आपण पुढच्या गोष्टी घालायला सुरुवात करू. याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा सोया सॉस घातलेला आहे. त्याच्यामध्येच दोन मोठे चमचे व्हिनेगर घालून घ्या. त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घाला. मिठाची क्वां मीठ घालताना तेवढं लक्षात ठेवा की सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, खार सोया सॉस खारट असतो, त्यामुळं मीठ बेताचंच घाला. त्याच्यामध्ये दोन चमचे साखर घातलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा टोमॅटो सॉस त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि हे सगळे व्यवस्थित एकत्र करून हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं. हे चांगलं आता मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण पाव कप पाणी घालू आणि हे व्यवस्थित शिजवून घेऊ. हे शिजल्यानंतर आपला शेजवान सॉस तयार होईल. हा शेजवान सॉस तुम्ही करून ठेवलात तर साधारण एक महिनाभर फ्रीजमध्ये टिकतो. चांगलं शिजवून घेऊया आणि आपला सॉस काढून ठेवू. हे व्यवस्थित शिजलेला आहे आणि हा सोया सॉस आपला शेजवान सॉस जो आहे तो तयार झालेला आहे. तर आपण गॅस बंद करू आणि ह्या शेजवान सॉस काढून ठेवू. इथे एका भांड्यामध्ये आपण चार कप पाणी घेतलं होतं. ते पाणी आता उकळायला लागलेलं आहे. त्या पाण्यामध्ये मीठ घालून घेऊ आणि याच्यामध्ये हक्का नूडल्सचं एक पाकिट टाकून घेऊ. पाकिट एक साधारण पाच मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आपल्या नूडल्स आता ह्या शिजलेल्या आहेत. आपण गॅस बंद करू आणि ह्या नूडल्स गाळून एका चाळणीवर घेऊ. या पद्धतीनं एका चाळणीमध्ये गाळून घेऊ. आणि या नूडल्सवर आता आपण थंड पाणी ओतून घेऊ आणि ह्या नूडल्स ज्या आहेत त्या थोड्याशा अशा वेगळ्या वेगळ्या करून घेऊ, म्हणजे त्या एकमेकाला चिकटणार नाहीत. ह्या नूडल्स अशा बाजूला ठेवा. कुठल्याही प्रकारच्या नूडल्स जर तुम्ही करत असाल तर त्याचं एक सिक्रेट असं आहे की ह्या नूडल्स चांगल्या हडपल्या पाहिजेत, चांगल्या कोरड्या झाल्या पाहिजेत. म्हणजे सॉस जो आपण त्याच्यामध्ये टाकत असतो नूडल्स करत असताना तो सॉस त्या नूडल्सना व्यवस्थित लागत असतो. नूडल्स आपले आता काढून झालेले आहेत. या नूडल्स आता आपण बाजूला घेऊ. या शेजवान नूडल्ससाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. पहिल्यांदा आपण एक पाकिट नूडल्स ज्या शिजवून घेतलेले आहेत ते लागतील. त्याच्यानंतर कांदा लागेल आपल्याला, एक कप कांदा आहे, एक कप गाजर आहे, एक कप हिरवी <clears throat> ढोबळी मिरची आहे, एक कप कोबी आहे बारीक चिरलेला, पातळ चिरून घेतलेला, एक कप फरसबी आहे. त्याच्यानंतर कापलेला लसूण लागेल आपल्याला थोडासा, कापलेलं बारीक कापलेलं आलं लागेल आपल्याला थोडंसं, आणि वरून घालण्यासाठी आपल्याला पातीचा कांदा लागेल आणि तेल लागेल. याच्याशिवाय सॉसेस लागणार आहेत आपल्याला. आपल्याला सोया सॉस लागणार आहे, चिली सॉस लागणार आहे, व्हिनेगर लागणार आहे आणि त्याच्याशिवाय आपल्याला टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण केलेला शेजवान सॉस याच्यामध्ये आपल्याला एक चार चमचे घालावा लागणार आहे. आता आपण शेजवान नूडल करायला सुरुवात करू. पहिल्यांदा भांडं तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तीन छोटे चमचे तेल घेऊ. या तेलामध्ये एक चमचा बारीक चिरलेला लसूण घालून घेऊ. त्याच्यात एक चमचा बारीक चिरलेलं आलं घालून घेऊ. यामध्येच कांदा जो आपण चिरला होता तो घालून घेऊ आणि कांदा व्यवस्थित परतून घेऊ. चायनीज कुकिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की भाज्या जास्त शिजवायच्या नाही, फक्त तेलामध्ये टॉस करून घ्यायच्या, थोड्याशा परतून घ्यायच्या. आता याच्यामध्येच आपण लांब चिरलेलं गाजर आहे एक कप, ते घालून घेणार आहोत. लांब चिरलेली हिरवी ढोबळी मिरची आहे ती घालून घ्यायची आहे. शिमला मिरची घातल्यानंतर हे थोडंसं परतून घेऊया. त्याच्यानंतर फरसबी घालून घेऊ. त्याच्यानंतर कोबी घालून घेऊ.
आपल्या ह्या भाज्या आता टॉस करून झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण सगळा सगळे सॉस आहेत ते घालून घेऊया. सर्वप्रथम एक चमचा सोया सॉस घालून घेऊ. त्याच्यामध्ये एक चमचा चिली सॉस घालून घेऊ, रेड चिली सॉस. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं व्हिनेगर घालून घेऊ. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस घालून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो शेजवान सॉस केला होता त्याचे दोन चमचे मोठे घालून घेणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण अजिनोमोटो, कलर या गोष्टी अजिबात वापरलेल्या नाहीत. कुठलंही केमिकल आपण याच्यामध्ये वापरलेलं नाही. बाहेर तुम्ही गेलात खायला तर हॉटेलमध्ये प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात अजिनोमोटो आणि कलर घातलेला असतो, आपण ते घातलेलं नाही. याच्यामध्ये या नूडल्स घालून घ्या आणि नूडल्स व्यवस्थित या सगळ्या भाज्यांबरोबर मिक्स करून घ्या, टॉस करून घ्या. सगळ्या भाज्या या नूडल्सना व्यवस्थित लागल्या पाहिजेत. मिसळणं अवघड जात असेल तर तुम्ही या पद्धतीनं दोन पळ्या घेऊन या पद्धतीनं नूडल्स टॉस केल्यात तरी चालेल. म्हणजे त्या नूडल्स सगळ्या व्यवस्थित सगळ्या बाजूनं भाज्यांमध्ये टॉस होतील, भाज्या सगळीकडून लागतील. हे आपले नूडल्स आता झालेले आहेत. याच्यामध्ये सगळ्यात शेवटी सगळ्यात शेवटी याच्यामध्ये पातीचा कांदा घाला आणि व्यवस्थित मिसळून घ्या. आणि सगळ्यात शेवटी मीठ आणि साखर यांचं प्रमाण चेक करून घ्या. जर असेल व्यवस्थित तर घालायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण सगळ्या सॉसमध्ये त्याच्या सॉसमध्ये मीठ आणि साखर घातलेलीच आहे आणि बाकीच्या सॉसमध्ये सुद्धा साखर आणि मीठ असते, त्यामुळं साखर आणि मिठीचं प्रमाण मिठाचं प्रमाण बघा, व्यवस्थित असेल तर घालायची गरज नाही, लागत असेल तर वरून थोडं साखर आणि मीठ घातले तरी चालेल. अशा पद्धतीनं या आपल्या शेजवान hakka noodles तयार झालेले आहेत. तुम्ही करून बघा, तुम्हाला ही डिश नक्की आवडेल. आवडली तर या डिशला एक लाईक द्या. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही डिश शेअर करायला विसरू नका. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.